नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. तांत्रिक चौकशी अधिकाऱ्याचे पितळे उघडे पडणार. शासकीय रकमेचा अपहार करणाऱ्या पवारला निलंबित करा. रस्ता न करताच कर्मचाऱ्यांनी स्वतःला बोगस मजूर दाखवून निधी हडपला. अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती करणार विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण. देवणी प्रतिनिधी. मौजे गौंडगाव, तालुका देवणी येथे रोजगार हमी योजनेतून रस्त्याचे काम न करताच कागदोपत्री रस्त्याचे काम दिनांक 23 मे 2024 ते 11 जुलै 2024 या कालावधीपर्यंत केले असल्याचे दाखवून मस्टरद्वारे 3,61,449 रुपये काम न करताच पैसे उचलून अपहार केल्याने जाय मोक्यावर जाऊन स्थळ पाहणी करून GPS लोकेशनसह दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी 53 फोटो व व्हिडिओ केली असता सदर रस्त्यावर एकही टोपला मुरुम न घातल्याचे फोटो व व्हिडिओमध्ये स्पष्ट असताना तांत्रिक सहाय्यक पवार DP यांनी दिलेला खोटा लेखी जबाब व तांत्रिक चौकशी अधिकारी यांनी खोटा अहवाल दिले की मे व जून महिन्यामध्ये मुरुम काम झाल्याचे खोटा अहवाल व खोटा जबाब देऊन शासनाची फसवणूक केल्याने तांत्रिक सहाय्यक दिनेश पवार व तांत्रिक चौकशी अधिकारी यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करून तात्काळ निलंबित करावे. त्रिसदस्यीय चौकशी समितीने अहवालात असे नमूद केले आहे की दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी प्रत्यक्ष कामावर जाय मोक्यावर जाऊन रस्त्याची पाहणी केली असता सदरील रस्ता 8 दिवसापासून रस्त्याचे काम सुरू असल्याचे दिसून येत आहे, असे चौकशी अहवालामध्ये नमूद केले आहे. रस्ता काम न करता शासनाचा निधी हडपले अशी तक्रार देतात सदर कामातील भ्रष्टाचार आपल्या अंगलट येणार व आपले पितळे उघडे पडणार या भीतीने संबंधित तांत्रिक सहाय्यक दिनेश पवार व गौंडगाव ग्रामपंचायतचे सदर कर्मचारी यांनी 10 डिसेंबर 2024 रोजी रातोरात रस्त्यावर मुरुम टाकून JCBच्या सहाय्याने साफसफाई केली आहे. गौंडगाव ग्रामपंचायतचे कॉम्प्युटर ऑपरेटर प्रमोद व ग्रामरोजगार सेवक व्यंकट व आशा सेविका उर्मिला या तिन्ही कर्मचाऱ्यांनी स्वतःला व आपल्या कुटुंबातील व्यक्तींना बोगस मजूर दाखवून शासनास खोटी रिपोर्ट, खोटे दैनंदिन ऑनलाईन हजेरी, GPS ॲपवरती फोटोशॉप करून डुप्लिकेट फोटो अपलोड करून मजूर व कर्मचारी म्हणून दोन्ही ठिकाणचे पैसे उचलून शासनाच्या रकमेचा अपहार केल्यानं त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करून तात्काळ नोकरीवरून पदमुक्त करून अपहाराची रक्कम दंडासह वसूल करून दंडात्मक कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे बेमुदत आमरण उपोषणास बसणार असल्याचे अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी निवेदनाद्वारे कळवले आहे.